फिरून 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 आज जगाला थोडं माहिती झालं. हे राजाला संताश्रय पाहिजे आणि संताला राजाश्रय पाहिजे. ज्या पाटलाला सरपंचाला संत आश्रय नाही, भक्त नाही, त्या गावाचा सत्यानाश. ज्या राष्ट्रामध्ये सरपंच हे आमदार खासदार राहतं त्याला गुरुचा आसरा नसल ते देश वनवास, बर्बाद झाल्याशी राहणार आहे, लक्षात ठेवा. हे संबंध आहे. पहिले राजे गुरुशिवाय राहत नव्हते आणि लेकराला शिक्षण देत होते, ते आज आहे. आज पन्नास वर्ष झालं कोणी जवळ आले नाही. काय सांगता त्या माऊलीला, हिला शक्ती लागायला लागली, गुरुकृपा झालीला सांगायला. पण फुलाजी बाबा कसे गेले का असंच होते. काही दिवस जादूमध्येच गेले. गावामध्ये पहिलं जादूमध्येच गेलं माझं, गावाले मध्ये जातो अरे असं व्हायचं, हां हेच करायला सपनात जायचं, वैद्य जायचा, काही दिसते का ते काळवैदाचा होता, बोलवायचे. हां काय दिसते समना पडतात का? हो. मग बाबा आला होता, बाबा दिसला, पहा तेच करायला आणि तेच दुरुस्त करायला. आता या तुमच्या शक्ती लागायला गावामध्ये काय सांगतो तुम्ही सांगा. आता हा माणूस सांगता बिचारा आहे, याला शक्ती लागायला लागली, हे काय सांगते. बाबापाशी गेलो, दोन गोष्टी ऐकल्या, तेव्हापासून असंच आहे. काय फायदा आहे मंदिरं घेऊन, काय भाषण करून फायदा आहे? नक्की तुम्हाला अनुभव होत नाही. अरे माऊली काय काय या माऊल्याला शक्ती लागायला लागली, हाय का आधार काही? तर हे फार अवघड आहे, फार लांबची गोष्टी आता ह्या. आणि आपल्या नजर खायला परमेश्वर अविनाशी, अमर, अखंड, व्याप्त, निराकार, निर्गुण, अविनाशी, याला काय करते सांगा? मनुष्याला देखील काही जंगली माणसाला माहिती नाही, शब्द समजत नाहीत. हे आपल्या भारताची संस्कृती ही आहे. हे देव धर्म छटाका पावाचे कुंटलचे नाही. ज्ञानेश्वरानं काय शब्द वापरला आहे का? ज्ञानेश्वर तुम्ही वाचली, अवघ्याची चराचर ईश्वरचे माझे घर, दयाची मती अशा थिर किंबहुना आपणच चराचर झाला. ज्ञानेश्वरी वाचवायले आम्ही वैष्णव, आम्ही दत्तपंथी, काय किंमत आहे तुमच्या वाचण्याला? काय जग सुरल तुम्ही भेद आणून ठेवला. ज्ञानेश्वरीत काय अवघ्याची चराचर ईश्वरचे माझे घर, दयाची मती अशा थिर किंबहुना. सांगा, वाचवायले गावाले ऐकायले पैसे बी द्यायला लागले त्याला. महिना महिना महाराजाला ज्ञानेश्वरी लावायसाठी. आणि आखरमध्ये आल्याने संसारात जारे पंढरपुरा. ज्ञानेश्वरीत काय शब्द सांगते? ज्ञानेश्वरानं म्हणला अवघेची चराचर, आणि यानं काय करायला पंढरीला जा. किती फरक झाला याच्यामध्ये.
हे असं गोंधळ झाले, कोणा कारणामुळे दबले, काही राजाच्या लढाया झाल्या देशामध्ये, हे माझ्या लक्षात आलं. नाही तर भारत स्वर्ग, हे बा हे भारत असं आहे, पूर्ण राष्ट्र खाली हात असे असे हे हे पूर्ण भारत हे याला बाहेरचे लोक स्वर्ग म्हणत होते. आपल्या भारताला स्वर्ग म्हणजे उंची. हे अमेरिका, चीन, जापान असे जे राष्ट्र आहे, हे भारत जे आहे हे आहे इथं आहे. देव राहत होते म्हणजे ऋषीमुनी आपल्या भारतावरच जन्मले, बाकी कुठेही नव्हते. आणि भारतातूनच जे काही विज्ञान आहे या ध्यानानं आत्मज्ञान, तत्वज्ञान, ईश्वरज्ञान आणि विज्ञान चिरकाल ध्यान लागलं. ही बाई आहे, तीन तास तिनं समाधीला बसू द्या, एक दहा वर्षामध्ये नाही जर ईश्वराचं भविष्य सांगणं गेलं तर काय होत. मग तो ज्ञानेश्वर तिथं गेला, पोहोचला, सगळं पाहिजे हे केला आणि काय शब्द वापरला, अवघेची चराचर ईश्वरची माझे घर. आणि असा जर कोणी असेल तो धन्य म्हणा त्याला. वाचली.